मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकटेच ॲक्शनमध्ये दिसतात, टीम कुठे दिसत नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. आणि आजचा कार्यक्रम क्रांतिकारी असल्याचा दिवस असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सामाजिक परिवर्तनाचा दिवस असल्याचं त्यांनी म्हटलं.
म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की 1.5 महिना झाला हो. एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेला आहे, पण जे ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला 5-6 आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ॲक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की 2025 मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ॲक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत या राज्याने. माणुसकी विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा.
एकटेच खातं चालवतात, एकटेच मुख्यमंत्री चालवतात, अर्ध्या मंत्र्यांनी पदभार घेतलेला नाही. सर्वस्वी काय आहे ते फडणवीसच आहे.
सुप्रिया ताई तुम्हाला कधी सुप्रिया ताईंची कीव येते. मला वाटतं ते आता त्यांनी हे सर्व जनतेने जनादर दिलेला त्यांना घरी बसण्याचा, पवार साहेबांना त्यांना ते शांत घरी बसावं, एक शेतीवाडी पाहावी, कारण त्यांच्या वांग्याला बरेच भाव पैसे मिळाले पूर्वी, ते आणखी तशा प्रकारचे वांगे निर्माण महाराष्ट्र शेतकऱ्यांना जरा मार्गदर्शन करा, वांगीत किती पैसे आहेत, अजून बटाट्यात किती पैसे आहेत, त्यांचं तेच काम आहे.
सर, बीडला.